असं एकशे अकरा फॉर्ममधून आम्हाला फक्त तेरा फॉर्म दिले होते जिल्हाध्यक्षाने आणि तेरा फॉर्मवर सांगितलं तुम्ही भरा, मी तुम्हाला सकाळी सह्या देतो. सकाळपासून ते गायब होते, आत्ता आले. आता त्यांनी सह्या दिलेल्या नाही आहेत, फक्त त्यांनी बेलापूरच्या चार ज्या जागा आहेत जिथे शिंदे गटाच्या तीन नगरसेविका आहेत, चौथाही नगरसेवक आहे माझी, तिकडच्या सीट फक्त सोडल्या आहेत, कारण तिथे त्या निवडून येणाऱ्या नाही आहेत आणि त्या मग पडल्या तर मंदाताईवर येतील, म्हणून त्या एक आणि निलेश म्हात्रेला एक सीट अशी सोडली होती. आणि निलेश म्हात्रेला देऊन सुद्धा वस्तुस्थिती तिथे हे लोकच पाडायला येणार सगळे बसून, त्याच्या कारण मला त्यांचा जवळजवळ पस्तीस वर्षाचा अनुभव आहे की गणेश नाईक काय करू शकतात आणि कसली खेळी करू शकतात. त्यामुळे मी एकशे अकरामधून मला एकही तिकीट दिलेलं नाही आणि मी एकही तिकीट घेतलेलं नाही. आणि एकशे अकरा तिकीटं गणेश नाईकाला मी चॅलेंज दिलेलं आहे की त्यांनी ती निवडून आणावी आणि स्वतः नेता म्हणून सिद्ध करावी. कारण गेल्या वेळीसुद्धा राष्ट्रवादीमध्ये त्यांनी हाच प्रकार केला होता. पक्षश्रेष्ठींना सांगितलं होतं हा नाही येणार, तो नाही येणार करून सगळे आपल्या पदरात पाडून कार्यकर्ते टिकवण्याचं काम म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं. स्वतःच्या आयराम गयारामला त्यांनी तिकीट दिली, जे काल पक्षात आले, ज्यांनी कधी पक्षाचे सक्रिय सदस्य नाही त्यांनाही तिकीट दिलं आणि त्यांना तिकीट देऊन त्यांना आता एकशे अकरा लोकांना त्यांनी तिकीट दिलेले आहे. ती त्यांची जबाबदारी आहे एकशे अकरा लोकांना निवडून आणायची आणि ते नेते आहेत, त्याच्यामुळे ते नक्कीच एकशे अकरा लोक निवडून आणतील. राष्ट्रवादी तसेच घेतले, चोपन्न का बावन्न लोक निवडून आणले आणि परत तीस चाळीस सीट पडल्या त्यावेळी. मग तीस चाळीस सीट पडणार होत्या तर आम्हाला दहा बारा सीट द्यायला काय हरकत होती आमदार म्हणून. पण प्रत्येक विभाग आपल्याच ताब्यात पाहिजे, प्रत्येक माणूस आपल्याच ताब्यात पाहिजे. आपणच इतके कसे नेते आहोत, आपणच कसे व-, वरिष्ठांना ज पटून. पण भारतीय जनता पार्टीला आता ते गेले होते तुतारीमध्ये आणि सगळे नगरसेवक गेले, त्यांनाच परत तिकीट दिले आहे. ज्यावेळी परत भारतीय जनता पार्टीला हे धोका देतील तेव्हा त्यांचं भारतीय जनता पार्टीचे डोळे उघडतील. जिल्हाध्यक्षाला त्याच्या दोन घरच्या सीट मिळाल्या, त्याच्या पॅनलच्या सीट मिळाल्या, तो मोकळा झाला. त्याला काय, प्रत्येकाला वाटतं आपल्या सीट मिळाल्या, बाकी कार्यकर्ते वाऱ्यावर जाऊ दे. आज कार्यकर्ते जे दहा बारा वर्ष सफर करत होते भारतीय जनता पार्टीचे, त्याच्यात काही आर एस एसचे लोक आहेत ते काम करत होते, त्यांना आज वाऱ्यावर सोडल्यासारखं बेलापूरमधून झालं.